नमस्कार मी किरण जाधव आणि आपण पाहत आहे महाराष्ट्र चोवीस तास न्यूज पाहूयात आजच्या काही विशेष घडामोडी श्रीरामपूर बस स्थानकात महिलेचं मंगळसूत्र चोरीचा प्रयत्न फसला सतर्क का नागरिकांनी चोरट्याला रंगे हात पकडलं पोलीस आणि जागरूक नागरिकांच्या सतर्कतेनं ना। श्रीरामपूर बस स्थानकात एका महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र चोरीचा प्रयत्न हाणून पाडण्यात आला चोरट्याला वेळीच पकडून नागरिकांनी चोप दिल्यानंतर त्याला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं ही घटना काल सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास घडली महा काळवडगाव येथे जाण्यासाठी एका बसची वाट बघत असताना एका अज्ञात व्यक्तीनं महिलेच्या गळातील सुमारे साडे चार ग्रॅम वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र चोरण्याचा प्रयत्न केला हा प्रकार लक्षात येताच महिलेनं तात्काळ महिलेनं आरडाओरड केली महिलेची किंचाळी ऐकून आजूबाजूच्या नागरिकांनी त्वरित धाव घेतली आणि त्या चोरट्याला रंगे हात पकडले संतप्त नागरिकांनी चोरट्याला चांगलाच चोप दिलाय सदर घटनेची माहिती पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांना मिळताच त्यांनी गुन्हे शोध पथकाचे पोलीस कर्मचारी मचिंद्र कातखडे आणि अमोल पडवळे तातडीने बस स्थानकात पाठवले त्यांनी पोलिसांनी आरोपीला नागरिकांच्या तावडीतून ताब्यात घेतली मी बसमध्ये बसायला लागले तेव्हा येणे माझं हे मंगल म्हणे मंगलसूत्र तोडलं मी म्हटलं हा काय छिडछाड करतोय काय म्हणून मी थाली बसून ओढायला लागले ना त्याने तोडला आणि तो पळाला तो पाठीमागून पळाला मी पुढून पळाले तर तो मला हे करायला लागला त्याला बाकीच्या लोकांनी तिथले आसपासच्या लोकांनी त्याला पकडलं आहे आणि याच्या डेपोमध्ये आणलं आहे आरोपीकडून चोरीस गेलेलं मंगळसूत्र जप्त केलं आणि त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंगे यांच्या हस्ते ते संबंधित महिलेला परत करण्यात यावेळी पोलीस कॉन्स्टेबल कातखडे संभाजी थोरात आणि चोरीस गेलेल्या महिलेसह कुटुंबातील सदस्य उपस्थित होते घडलेली घटना जरी दुर्दैवी होती मात्र नागरिकांच्या सतर्कतेमुळे एका महिलेच मौल्यवान मंगळसूत्र तिला परत मिळालं या घटनेनं सार्वजनिक ठिकाणी राहण्याचं महत्व पुन्हा एकदा अधोरेखित झालं आहे